जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणूक जाहीर झाली. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या 13 खासदारांची धाकधूकही तशी तशी वाढू लागली. पुढे विधानसभा आहेतच, त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत किती जण राहणार आणि सोडून किती जण जाणार हा प्रश्न आता समोर येऊ लागलेला आहे. मुख्यमंत्री पदावर उध्दव ठाकरे असताना शिंदे गटाने केलेली बंडखोरी आणि भारतीय जनता पक्षाने केलेली खेळी यामुळे आता शिंदे गट अडचणीत आलेला आहे. अजित पवारांना सोबत घेऊन एक प्रकारे शिंदे गटाला तहातच हरवल्याचं भारतीय जनता पक्षानं ही खेळी खेळलेली आहे. ज्या अजित पवारांवरती राग व्यक्त केला त्या आढळरावांना आता अजित पवारांचेच दाराचे उंबरठे झिजवताना आपण बघतोय. आढळराव पाटील हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. अजित पवारांनाही आढळरावसारखा एक मोठा दमदार नेता हवा आहे, जो की अमोल कोल्हे यांचा पराभव करू शकेल. अमोल कोल्हे हे या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपला जम बसवलेला आहे, तर आढळराव पाटील यांच्याकडे दुसरं काही ऑप्शन नाही आणि त्यामुळेच आता अजित पवार यांच्या गटात त्यांना गेल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे शिंदे गटात असताना ज्या अजित पवार हिंदुत्व आणि इतर गोष्टींवरती ओरडत होते तो बुरका मात्र शिंदे गटाचा फाटलेला आहे. सत्ता आणि एकमेव पद याच गोष्टीसाठी शिंदे गट फुटल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होताना वाटतंय. आपल्या.